निळोबाराय सांगतात अभंगाच्या प्रथम चरणामध्ये, बरवे झाले बरवे झाले आत्मा राम हृदय आले, सद्गुरूने कृपा केली निज वस्तू पैदाविली. बरं, आता एक गोष्ट आहे, निज वस्तू म्हणजे आत्मा, ज्ञान, सद्गुरूचं स्वरूप, संतांचं स्वरूप, याला निज असा शब्द संतांनी वापरला. आता बारकाईने जर माऊली ज्ञानोबरायांचा जर तुम्ही आपण जीवनाचा विचार केला, माऊली ज्ञानोबाराय सांगतात पृथ्वी निदानी भरली आहे, पायाळू विन प्राप्ती नाही, तैसे गुरुकृपाला आहे आत्मा स्वयंसिद्ध. पृथ्वीमध्ये पाणी आहे, पृथ्वी अखंड पाण्याने भरलेली आहे, सगळ्या गोष्टी आहेत, पण दोन प्रकारची पानाडी सांगितली. एक पानाडी सांगतो एवढ्या फुटावरती घ्या पाणी लागेल, दुसरा सांगतो एवढ्या फुटावरती घ्या पाणी लागेल. आणि दोघांमधल्या एक पानाड्याला जर तुम्ही असं म्हणले की बाबा रे थांबा, तुम्ही 5000 रुपये तुम्हाला एक्स्ट्रा देतो, कपडे घेतो, पुरणपोळीचं जेवण करतो, आणि तो खोटा आहे, त्याला अनुभव नाही, तो किती वेळ थांबल? थांबल? खोटा पानाडी थांबल का? बरं की नाही? कित्येक लोकांना अनुभव आले. तुमच्या गावामध्ये बोर फेल गेलेली माणसं आहेत का? बोर फेल गेली अशी माणसं आहेत का? सगळ्याच्या बोरला पाणी लागलं भाऊ? सगळ्याच्या बोरला पाणी लागलं का बोर फेल गेलेली माणसं आहेत तिथं? बाबा म्हणतात फेल गेलेली सुद्धा. मग आता मला सांगा, ज्याची बोर फेल गेली आणि ज्याला पाणी लागलं कोण भाग्याचा? महाराज म्हणतात ज्याला पाणी. मग आता ज्याची बोर फेल गेली तो अजून खोलीपर्यंत गेला नाही म्हणून फेल गेली का त्याने तिथं दम तोडून टाकला? त्याने दम तोडला, कारण की अजून जर खोल गेला तर बाबा पृथ्वीमध्ये काय आहे? कारण संतांचे शब्द कधी खोटी ठरणार आणि संतांचे शब्द खोटी ठरवायला जन्माला यायचं आहे. ती खोली गेल्यानंतर तुम्हाला पाणी तिथं आहेच. आता ठीक आहे, बोर घेतली तुम्ही, विहीर घेतली, बोर विहीर तुम्ही घेतल्या. आता गावातली लोक बोर घेतात म्हणून बरेचसे लोक बोर घेतात. महाराज आमच्या गावाकडे काय झालं, आमच्या एक नातलगाला बरेचशा लोकांनी विहीर पाडली म्हणून त्यांनी विहीर पाडली आणि विहीर पाडल्यामुळे त्याला वाटलं बा आपल्याकडे पैसे आलेले काय, सगळ्यांनी विहीर पाडली म्हणून त्यांनी विहीर पाडून घेतली. आता विहीर पाडल्यानंतर दगड माती बाजूला काढतात, संत हजार वेळा सांगतात आणि तिथं आतमध्ये आत्मप्राप्तीचं जे पाणी आहे ते लागलं जातं. त्याने तिथपर्यंतच थांबला, तो पाणी लागलं इथपर्यंत थांबला. पण ही विहिरीचा माझा आणि या जमिनीचा संबंध कशासाठी या बावळाटीच्या डोक्यातच नाही.
बरेचसे मित्रमंडळी म्हणे, अरे बाबा पाणी लागलं इथपर्यंत ठीक आहे म्हणे, पाईपलाईन करून जमिनीला काय कर म्हणे, ते सुजलाम सुफलाम करून घेते म्हणे, आपल्याला काय गरज, हे लोक घेत होते म्हणे, म्हणून आम्ही काय घेतली म्हणे. आता होईल का कल्याण? आता कल्याण डोंबिवली चालू आहे का नाही? बघ ती विहीर खोदल्यानंतर त्या विहिरीला पाणी लागलं आणि ह्या बिचाऱ्याने त्या विहिरीची पाईपलाईन काय केली, पाईपलाईन न केल्यामुळे विहिरीवरती काय आलं? उपसा न झाल्यामुळे काय आलं विहिरीवरती? आता कोणाचा दोष आहे? शेवाळ शेवाळ आलं हे कोणाचा दोष आहे? कोणाचा आहे? माळी महाराज, विहिरीचा दोष ना, बरोबर ना? विहिरीचा दोष का ज्याने विहीर पाडली त्याचा दोष? त्याने उपसा करायला पाहिजे, म्हणजे काय येणार नाही, आवरण येणार नाही, शेवाळ येणार नाही. मग संत विचाराचा उपसा केला का तुम्ही आपण? ते आतमध्ये बाहेरचं जाऊ द्या, बाहेरचं लय उपसा उपसी चालू आहे तुमच्या, पण त्याने काय मेळ बसायला तयार? ऊपर की तो खूप बनी अंदर की राम जाने. वरच खूप चालू आहे तुमचं आपलं, पण आतमध्ये आतमध्ये समाधान नको, आतमध्ये शांतता नको, आतमध्ये सुख नको. आणि हे जर पाहिजे असेल तर ते प्राप्त करण्यासाठी तुम्हाला आपल्याला कोणाची गरज आहे? तर सद्गुरूच्या अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये
सद्गुरुने कृपा केली, सद्गुरुने कृपा केली, सद्गुरुने कृपा केली, सद्गुरुने कृपा केली. निज वस्तू मज दाविले, निज वस्तू मज दाविले, सद्गुरुने कृपा केली, सद्गुरुने कृपा केली, सद्गुरुने कृपा केली, सद्गुरुने कृपा केली.
अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज सांगतात, सद्गुरूने कृपा केली निज वस्तू पै दाविली. सद्गुरू ते पाणी तुम्हाला आपल्याला प्राप्त करून देतात आणि सांगतात, भाऊ त्याला अधूनमधून उपसा करत चल, जमीन बागायती करत चल, सुजलाम सुफलाम कर. आणि पुन्हा ती जमीन सुजलाम सुफलाम जर नाही केली रे बाबा, तिला जर पडीक पडू दिलं, पडीक पडू देतात का तुमच्याकडे जमीन? आमच्याकडे म्हणतात महाराज नाही मिळालं तरी चालेल, पण जमीन काही पडीक पडू द्यायची. किती जन्मापासून काही काहीचे जमिनी पडीक पडले. काही देवळं आहेत, काही मंदिर आहेत. आपण सांगितलं भाऊ तुम्ही भाग्याची माणसं आहेत, ऊत आलाय मंदिरांना, मंदिरांना ऊत आलाय, पण त्या मंदिराचा जीर्णोद्धार काय झाला? पडीक पडले. कोण कोण मंदिर कसे पडले? देहरूपी का काय दगडा मातीचे? आता त्याचं कोणी हे करून घ्यायचं जीर्णोद्धार, प्राणप्रतिष्ठा कोणी करून घ्यायची? मौलिक ज्ञानोबाराय सांगतात, आता हृदय हे आपुले तो फाळून या भले वरी बैसवू पाऊले. श्री गुरूंचे गुरु शिष्याचा संबंध यासाठी आहे की बाबा तो जरी तो शिष्य आनंद जन्मापासून त्या जन्म मृत्यूच्या फेऱ्यामध्ये गुंतलेला आहे आणि ज्या विचाराने तो गुंतलाय त्याला त्या विचारातून संत फक्त काय करतात, वेगळे करतात आणि त्याला मुक्त करतात. त्याला असं त्याच्या स्वरूपाची ओळख करून देतात, बाबा ज्याला जन्मही नाही आणि ज्याचा मृत्यू नाही असं तुझं स्वरूप आहे. आणि त्या स्वरूपाची ओळख करण्यासाठी सद्गुरूची गरज आहे. गुरु अनेक आहेत, दत्तात्रेयांनी 24 गुरु घेतले केले. जो जो जयाचा घेतला गुण तो म्या गुरु केला जाण. म्हणून शास्त्रप्रचिती, आत्मप्रचिती आणि गुरुप्रचिती हे त्रिवेणीचा काय पाहिजे? संगम पाहिजे. मौलिक ज्ञानोबाराय सांगतात, त्रिवेणी संगमी नाना तीर्थ, त्रिवेणी संगमी नाना तीर्थ, चित्त नाही
करीते व्यर्थ, चिंता नाही नामी करीते व्यर्थ.
आता तुमचं आपलं नामामध्ये चित्त किती वेळ रमून राहतं किंवा चित्तामध्ये नाम किती वेळ रमून राहतं? मला चित्ताची नामची भेटच नाही म्हणे. मन आता इथं बसलं का म्हणे असं वाटतं त्याला नगरला जावं का काय, तिकडं नगरला जाऊ, काय पडलं असं म्हणे ते उचलायला. एखाद्याच्या शेतीमध्ये जर काही पडलेलं असेल तर त्याला तिथं पाऊस आला तर म्हणे ते उचलायला कधी जाऊ म्हणे. म्हणे आता हातपाय बी चलत नाही, रातचे एवढे लांब, म्हणजे मन तरी तिथे वेचायला आणि कुठं पडलेले असता तुम्ही. किती विशाल आहे मन पहा. तुका म्हणे मन चंचल, तुका म्हणे मन चंचल, हाती घेईल गुरुचे बल, आधी मन घेई हाती, आधी मन घेई हाती, मग पूजा वा गणपती, मग पूजा गणपती, आधी मन घेई हाती, आधी मन घेई हाती. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, बाबा संतांशिवाय सद्गुरू शिवाय ते मन स्थिर होऊ शकत. दंडक घालून दिले पहा, सद्गुरूने दंडक घालून दिले. ते म्हणजे बघा दिवसभर तुम्ही एवढं भिरभिर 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 फिरता, सगळे गाव जिकडं नको तिकडं जाता, संध्याकाळी आसऱ्याला तुम्ही आपण कुठं जातो? आपल्या घरी जातो का कुठं जातो? आपल्या घरी जातो. मग आता त्यांनी सांगितलं सकाळी एकदा ब्रह्ममुहूर्तावरती आणि संध्याकाळी एकदा झोपताना, दोन टाइम तुम्ही आपण बॅटरी चार्जिंग करतो आणि इतर वेळे ती बॅटरी चार्जिंग असते म्हणून त्याच्यामध्ये तुम्ही आपण काम करतो. का चार्जिंग नसताना काम करता येतं मोबाईलला? मोबाईलचे जे काम आहे कशामध्ये करून घ्यावं करता येतात? चार्जिंग. आणि चार्जिंग असताना जे काही आपल्याला कामं करायचे ते मोबाईलच्या माध्यमातून काय करून घेता येतात. पण मोबाईल काय पाहिजे? भगवत नामाची चार्जिंग झाली का आपली? मगाशी बोलता बोलता गुरु वर्यांनी सांगितलं म्हणे संत म्हणजे विचार, आणि विचार सांगणारी जी मूर्त आहे, विचार सांगणारे जे महात्मे आहेत, हे दोन्ही पाहिजे, हे दोन्ही पाहिजे. नाही तर नुसतं विचाराचंच डोक्यामध्ये घेणार आणि त्याचा विचार करणार तर विचाराने वेडे सुद्धा होऊ शकतात. मनोमार्गे गेला तो देहेच मुकला, हरिपाठी स्थिरा. मनाच्या मार्गाने किती लोकांनी आकळण्याचे प्रयत्न केले. मग त्या विचाराची ते संत देहरूपी जे संत आहेत ते काय करून देतात? जोड घालून देतात. मग देवतेची संत, देवतेची संत निमित्त त्या. मग देव आणि संत वेगळे आहेत का?
दिवसभर आता तुम्ही पहा, तुमच्या गावामध्ये सगळी माणसं बघा श्वास घेत असतील. कोणी सकाळी ग्रामपंचायतमध्ये जाऊन 100-200 रुपये भरत असतील आणि 100-200 रुपये भरले की मग ते काय करतात, दिवसभराचे श्वास घेतात. तुमच्या गावामध्ये करतात ना असं? आमच्या नगरला करतात. सकाळी 200 रुपये देऊन टाकावं लागतात आणि मग दिवसभराचे श्वास ते 200 रुपये दिले की मग ते 200 रुपयात आपले ते दिवसभराचे श्वास चालतात. परत दुसऱ्या दिवशी आपल्याला 200 रुपये मोजावं लागतात. तुमच्याकडे असंच आहे नाही का? बरं विकत नाही घेत तुम्ही श्वास? संत सांगतात, बाई मी विकत घेतिला श्याम, नाही खरचली दमडी कवडी, नाही वेचिला विकत घेतिला श्याम. कसा घेतला? जीवनाभरीच्या श्वासा इतके मोजिये हरिनाम, विकत घेतिला श्याम. बाई मी विकत घेतिला श्याम. संत सांगतात, अरे बाबा जीवनाभराच्या श्वासा इतके मोजिये हरिनाम. किती मोजतात? मोजता आणि का मोजत नाही? अरे देवाने जर देहच त्याच्यासाठी दिला तर संत फक्त ह्या दोन गोष्टीतून तुम्हाला आपल्याला बाजूला काढतात की बाबा तू देह आहे का तू आत्मा आहे. तर संत त्या देहाच्या विचारातून काढून आत्मतत्वाच्या विचाराच्या ठिकाणी आपलं कनेक्शन जोडून देतो. म्हणून अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज सांगतात, आनंदी आनंद आनंदी आनंद आनंदी आनंद आनंदी आनंद जिकडे पाहे तिकडे गोविंद, जिकडे पाहे तिकडे गोविंद, सद्गुरु कृपा केली.
कृपा केली जिकडे पाहे,
तिकडे गोविंद,
जिकडे पाहे तिकडे गोविंद.
सद्गुरु कृपा केली.
कृपा केली सद्गुरु, कृपा केली.
आनंदी आनंद, जिकडे पाहे तिकडे गोविंद. दृष्टी ज्याच्या सत्तेने पाहते त्या सत्तेकडे कोणाचंच लक्ष नाही. कान ज्याच्या सत्तेने ऐकतात त्या सत्तेकडे कोणाचंच लक्ष नाही. पाय ज्याच्या सत्तेने चालतात त्या सत्तेकडे कोणाचंच लक्ष नाही. मुख ज्याच्या सत्तेने बोलतं त्या सत्तेकडे कोणाचं लक्ष नाही. आणि गेल्यानंतर लोक म्हणतात थांबा थांबा महाराज म्हणे शेवटचं तरी पाणी पाजू द्यावं म्हणे, लय लांबून आले म्हणे. ते पेतात का तुमच्या इकडे शेवटचं पाणी महाराज? पेतात का? देतात पण पेतात का? बरेचसे लोक देतात पण पिणारा काही पिणारी जी सत्ता होती तिला काही ओळखता आलं ते नको ते पीत बसतो. संत फक्त दृष्टीमध्ये बदल करतात. बघा मगाशी सांगितलं बाबा फक्त काय करायचं ते दृष्टीवरचं आवरण काढायचं. जसं बघा घासावरती वेल असतो पहा पिवळा, तुमच्याकडे नसेल, तुमच्याकडे घास आहे का? घास आहे का तुमच्या परिसरामध्ये? म्हणजे तुमच्याकडे वेल सुद्धा असायला. ते वेलला किती पैसे दिले बोलवायला तुम्ही? वेल घासाची पेरणी करण्यासाठी बी विकत आणावं लागतं, पण वेल कुठून आला? कुठून आला म्हणजे महाराज? घासावरून आला का? का न बोलवता आला? अविचाराचा वेल आला कुठून? संतांनी तर तुम्हाला आपल्याला प्रत्येकाला सद्विचार दिले आणि अविचार रूपी वेल घुसला कुठून बाबा? याला का घुसू दिलं? का घुसू दिलं? का घुसखोरी करतो हा? एवढी बॉर्डरवरती एवढी सीमेवरती तटस्थ आहे, पण थोडी जरी डुकली लागली ना लगेच आत शिरकाव करतो. कुठं? आणि इथं देहामध्ये तुका म्हणे देह भरिला विठ्ठल,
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 काम क्रोध केले घर
काम क्रोध केले करारीचे, काम क्रोध केले करारीचे.
घरामध्ये सगळं सामान कोंबून ठेवलेलं आहे, गच्च भरलेलं आहे आणि नवीन सामान तुम्हाला त्याच्यामध्ये टाकायचंय. तुम्ही त्या आहे त्या जुन्या सामानावरती ठेवता का त्या अगोदर घर स्वच्छ करून घेता तुम्ही?